Prakash आंबेडकरांच्या हट्टी स्वभावामुळे महाविकास आघाडीत बिघाडी झाली. आंबेडकरांनी ती चूक पुन्हा केली तर वंचितवर पुन्हा एकदा भाजपच्या बी टीमचा शिक्का पडणार आहे. आघाडीतील नेमका कोणता पक्ष आंबेडकरांना आडवं लागतोय? होय, Maharashtra च्या राजकारणात लोकसभा अगदी काही दिवसांच्या टप्प्यावर येऊन ठेपलेली आहे. वंचित फॅक्टर नेमका कसा काम करणार याचं कोडच अद्याप उलगडलेलं नाहीये. आंबेडकरांच्या महाविकास आघाडीतील नेत्यांसोबत एका मागून एक मीटिंग होत आहेत, पण जागा वाटपाचं ट्युनिंग काही केल्या जुळून येत नाहीये. या सगळ्याला आघाडीकडून वंचितला दिली जाणारी दुय्यम वागणूक कारणीभूत आहे की आंबेडकरांचा हट्टीपणा, याचं सविस्तर डिकोडिंग करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात आहे. कुठल्या पक्षाला किती जागा मिळणार यावर येत्या 1-2 दिवसात नक्की शिक्कामोर्तब होईल. या सगळ्यात आघाडीकडून जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवण्यासाठी तिन्ही पक्षातील वरिष्ठ नेत्यांसोबत Prakash Ambedkar यांचाही समावेश होतो. मात्र मीटिंग अर्ध्यातूनच सोडून आंबेडकर बाहेर पडले. sanjayraut आणि jitendraawhad यांनी सारं काही अलबेल असल्याचं सांगत वंचित सोबतची चर्चा बरीच पुढे गेली असं बोलून दाखवलं. पण Prakash Ambedkar यांनी काही केल्या आघाडीत असल्याचं कन्फर्मेशन दिलं नाहीये. उलट वेळ पडली तर स्वबळावर निवडणूक लढण्याची भाषा इथे उघड उघड बोलून दाखवत आहेत. या सगळ्यात आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की प्रकाश आंबेडकरांमध्ये तिकीट वाटपाची शेवटची बोलणी चालू असताना हा हट्टीपणा येतोय कुठून? यासाठी सर्वात जास्त महत्वाची ठरली ती म्हणजे 2019ची लोकसभा निवडणूक. लोकसभेच्या 9 मतदारसंघात वंचितमुळं Congress राष्ट्रवादीला थेट फटका बसला. 1.5 लाखांच्या वरच वंचितनं मतं घेतल्यामुळं आघाडीचे उमेदवार पडले. 2019च्या विधानसभेतही 288 मतदारसंघांपैकी 32 जागांवर वंचितमुळं Congress राष्ट्रवादीचे उमेदवार पराभूत झाल्याचं आकडेवारीवरून समोर येते. 32 जागांवर Congress राष्ट्रवादीचे उमेदवार 5 ते 10 हजार मतांनी पराभूत झालेत आणि याच मतदारसंघात वंचितच्या उमेदवारांनी तब्बल 10,000हून अधिक मतं घेतली. या सगळ्याचा अप्रत्यक्ष फायदा हा भाजप आणि तेव्हाच्या शिवसेना युतीला झाला. अगदी हातातोंडाशी आलेल्या जागा वंचित फॅक्टरमुळे राष्ट्रवादी Congress ला गमवाव्या लागल्यात. यात Congress आणि वंचितचा मतदार एक समजला जातो. दलित आणि मुस्लिमांची मतं आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी वंचित शिवाय तोड नाही. त्यामुळे येत्या निवडणुकीत पॉलिटिकल डॅमेज रोखण्यासाठी वंचितला स्वतंत्र लढू न देता आपल्यासोबत बस्तान बांधण्याचा घाट महाविकास आघाडीने बांधलाय. मात्र महाविकास आघाडीला या सगळ्यात जास्त महागात पडतं ते म्हणजे वंचितची तळ्यात मळ्याची भूमिका. मागच्या वर्षी म्हणजेच 23 जानेवारी 2023ला वंचित आणि शिवसेनेची ऐतिहासिक युती झाली. मात्र शिवसेना आघाडीसोबत असल्यानं आंबेडकर ही महाविकास आघाडीचा भाग होणार का अशा चर्चा अनेकदा रंगल्या. मात्र लोकसभा निवडणूक तिकीट वाटपाच्या शेवटच्या फेरीपर्यंत अद्याप वंचित आणि आघाडीत एकमत होऊ शकलेलं नाहीये. राज्यातल्या एकूण 48 जागांपैकी 27 जागांची मागणी करत पहिल्याच बैठकीला वंचितनं तिकीट वाटपाच्या प्रक्रियेत मिठाचा खडा टाकला.
पुढं महाविकास आघाडीच्या बैठका होत गेल्या तस तशी आंबेडकरांनी रिअलिस्टिक आणि प्रॅक्टिकल मागण्याकडे जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे वंचितनं आता ज्या काही 6 ते 7 जागांवर दावा केलाय त्या जागा सोडण्याचं काम महाविकास आघाडीला करायचं आहे. खरं तर राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाला या जागा सोडण्यात काहीच प्रॉब्लेम नाहीये. खरी अडचण आहे ती Congress ची. वंचितनं ज्या काही जागांची मागणी केली त्या बहुतांश जागा Congress लढवत आली आहे. 2019च्या निवडणुकीत वंचित फॅक्टरमुळे Congress अगदी थोड्या फरकानं या मतदारसंघात पराभूत झाले. त्यामुळे या जागा आंबेडकरांसाठी सोडणं Congress च्या नक्कीच जीवावर येणार आहे. मात्र या सगळ्या चर्चेच्या दरम्यान आम्ही स्वतंत्र निवडणूक लढलो तर 6 जागा नक्कीच लढवून आणू, इथंपासून ते महाविकास आघाडीच्या बैठकांना उपस्थित राहू नका, अजून आमची युती झालेली नाहीये, ते एकला चलोरेची भाषा आंबेडकर सगळ्यांसमोर बोलून दाखवत आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीतील नेते वंचित सोबत जोडून घेण्याचा प्रयत्न करत असताना आंबेडकर मात्र उघड उघडपणे महाविकास आघाडीतील नेत्यांची कान उघडणी करताना दिसत आहेत. आंबेडकर आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. त्यांनी आघाडीसमोर ठेवलेल्या प्रस्तावातील जागांमध्ये एकही जागा कमी जास्त करण्याची भूमिका घेतलेली नाहीये आणि हीच भूमिका तिकीट वाटपासाठी प्रॉब्लेम क्रिएट करते. आघाडीसोबत लढायचं म्हटलं तर ऍडजस्टमेंट ही करावीच लागणार. मात्र आंबेडकर कसलीही तडजोड करायला तयार नाहीयेत. अनेकदा बोलणी होऊनही तोडगा निघत नाहीये हे दिसल्यावर आंबेडकर आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी Congress ला आता आपल्या टार्गेटवर धरलंय. Congress मध्ये नवीन, चांगल्या आणि जिंकून येणाऱ्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिली जात नाही. आपण घराणेशाही पोसत आहोत, त्यामुळे याचाच फायदा नरेंद्र मोदी घेत आहेत. आंबेडकर एवढ्यावरच थांबले नाहीयेत. Congress वाल्यांनी सांगावं की Congress च्या अध्यक्षांवर ईडीची चौकशी आहे की नाही. त्यांच्यावर ईडीची चौकशी असल्यानं ते भाजप विरोधात कोणतीच भूमिका घेत नाहीत आणि ते आम्हाला शहाणपणा सांगत आहेत की तुम्ही BJP ला मदत करता, तुम्ही इलेक्शन लढू नका, मात्र आम्ही BJP ला संपवल्याशिवाय राहणार नाही, असं बोलून आंबेडकरांनी महाविकास आघाडीतील Congress ला शिंगावर घेण्याचं काम सुरू केलेलं आहे. विशेष म्हणजे निवडणूक झाल्यावर तुम्ही भाजपसोबत राहणार नाही याची आधी हमी द्या असं म्हणून आंबेडकरांनी Sharad Pawar आणि उद्धव ठाकरे यांनाही आरसा याआधीच दाखवलाय. त्यामुळे आंबेडकर जर का अशीच कठोर वक्तव्य करत राहिले तर वंचित आघाडीचं गणित नक्कीच फिसकटू शकतं. म्हणूनच sanjayraut यांनी आघाडीच्या राजकारणात सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत, आघाडी धर्म टिकवणं गरजेचं आहे, हा हट्ट सोडला पाहिजे. तो Congress नं, राष्ट्रवादी आणि शिवसेनेने सोडला असं म्हणून असा हट्ट धरणं वंचितलाही सोडावं लागेल असा अप्रत्यक्ष टोला राऊतांनी आंबेडकरांना लावलेला आहे. प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे भाजपला मदत होईल असं कोणतंही पाऊल Prakash Ambedkar उचलणार नाहीत असं म्हणत आंबेडकरांवर नैतिक दबाव टाकण्याचा प्रयत्नही राऊतांकडून केला गेला आहे. त्यामुळे आंबेडकर येत्या काळात कशी भूमिका घेणार यावर निवडणुकीचा सारीपाट अवलंबून असणार आहे. राहता राहिला प्रश्न, वंचितमध्ये उमेदवार पाडण्याची ताकद असली तरी आपला उमेदवार निवडून आणण्याची क्षमता तशी फारशी नाहीये. त्यामुळे आघाडीचा सपोर्ट असणं हे वंचितसाठी फायद्याचं ठरणार आहे.
एकदा का लोकसभेत थोडेफार खासदार वंचितला निवडून आणता आले तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकातही वंचितची आघाडीमधील बार्गेनिंग पॉवर नक्कीच वाढू शकते. त्यामुळे आंबेडकरांच्या एका निर्णयानं वंचितचं राजकारण कोणत्या दिशेला फिरतं हे येणाऱ्या काळात पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, Prakash Ambedkar यांनी महाविकास आघाडीसोबत जुळून घेतलं पाहिजे की नाही? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या hello maharashtra यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.